नमस्कार मंडळी, चला तर मग आज एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण आज साबुदाण्याच्या पापड्या बनवणार आहोत उपवासाच्या. तर एकदम झटपट होतात, सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत, सहज कोणीही बनवू शकेल. पळी पापड्या बनवलेल्या आहेत, 2 दिवसामध्ये एकदम कडकडीत अशा वाळून तयार होतात. परंतु यांना जास्त उन्हाची गरज असते. 2-3 तास तरी ऊन भेटलं तरीसुद्धा ह्या पापड्या छान अशा वाळल्या जातात. सकाळी 1-2 तास उन्हामध्ये सुद्धा ह्या चांगल्या सुकतात. दिवसभर फॅन खाली किंवा हवेने सुद्धा सुकल्या जातात, परंतु सकाळी 1-2 तासांसाठी ऊन तरी पाहिजे असतं या पापड्यांना. चला तर मग एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने साबुदाण्याच्या उपवासाच्या पापड्या कशा बनवायच्या हे आज आपण बघणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज रेसिपी सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक डब्बा घेतलेला आहे, ग्लासपेक्षा थोडासा मोठा आहे. तुम्ही ग्लासने कशानेही मोजून घेऊ शकता साबुदाणा. चला तर मग इथे मी एक डब्बा भरून साबुदाणा घेतलेला आहे, म्हणजे 2 ग्लास भरेल इतका मी साबुदाणा घेतलेला आहे. म्हणजे अर्धा किलो प्रमाणामध्ये मी हा साबुदाणा घेतलेला आहे. चला तर मग आता साबुदाण्यामध्ये छान असं पाणी ओतून ठेवूयात. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे अगोदर. रात्रभर आपल्याला पाण्यामध्ये भिजवायचा आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे चोळून साबुदाणा. उपवासाच्या या पापड्या तुम्ही नक्की बनवून बघा. अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची, सहज कोणी बनवू शकेल आणि एकदम झटपट तयार होतात. पळी पापड्या बनवायला जास्त टाईम लागत नाही, त्यामुळे तुम्ही सहज बनवू शकता. चला तर मग रात्रभर हे पाण्यामध्ये आपण असा साबुदाणा भिजवत घालणार आहोत. आता सकाळी बघूयात. बघू शकता पाणी मस्त सगळं आटलेलं आहे. साबुदाणा हा दुप्पट ते तिप्पट फुललेला आहे, बघू शकता. तर साबुदाण्यामध्ये पाणी मी साबुदाणा बुडेल आणि वरती भरपूर पाणी येईल इतकं पाणी ठेवलेलं होतं मी. चला तर मग आता आपण साबुदाणा शिजून घेणार आहोत. तर इथे मी एक मोठ्या साईजची कढाई घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी घ्यायचं आहे, तर पाणीसुद्धा योग्य प्रमाणामध्येच पाणी वापरायचं आहे. तर इथे मी 2 कढायामध्ये पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे जास्त जर साबुदाणा झाला तर मग एका कढाईमध्ये आपल्याला हलवण्यासाठी प्रॉब्लेम होईल, किंवा तुमच्याकडे जर पातील असेल मोठ्या साईजचं त्यामध्ये तुम्ही सगळं एकत्र करून मग शिजून घेऊ शकता. तर एक डब्बा मी इथे साबुदाणा भिजवलेला होता, तर अर्धा अर्धा डब्बा मी दोन्ही कढाईमध्ये म्हणजे तेवढं पाणी घेणार आहे. तर या कढाईमध्ये मी अर्ध्याच डब्याचं प्रमाण साबुदाणा घेणार आहे आणि दुसऱ्या कढाईमध्ये तेवढंच घेणार आहे. तर आता 4 ग्लास पाणी घेतलेलं आहे. साबुदाणा सगळा अर्धा किलो होता, तर मोठ्या कढाईमध्ये मी 4 ग्लास पाणी टाकून घेतलं, तर छोट्या कढाईमध्ये मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे मोठ्या कढाईमध्ये ज्या डब्याने मी साबुदाणा मोजला 2 डब्बे पाणी घेतलेलं आहे मोठ्या कढाईमध्ये आणि छोट्या कढाईमध्ये एक इथे सगळं पाणी मी 3 डब्बे पाणी वापरलेलं आहे. तर एक डबा इथे साबुदाणा होता, एक डब्यासाठी मी ते 3 डबे पाणी वापरलेलं आहे. जसं की ग्लासने मी मोजून दाखवलेलं आहे, परंतु 2 ग्लास भरतील एवढं एका डब्यामध्ये पाणी मावतं, म्हणून मी ते ग्लासनेच टाकलेलं आहे. एक डब्बा जर साबुदाणा असेल तर त्यासाठी 3 ते 3.5 डबे इथे पाणी वापरायचं आहे. जर ग्लासने मोजून टाकणार असाल तर एक ग्लास जर साबुदाणा असेल तर 3 ते 3.5 ग्लास आपले इथे पाणी वापरायचं आहे. तर चला ह्याच डब्याने मी सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. एक डब्बा साबुदाणा तर 3 डबे इथे पाणी वापरलेलं आहे दोन्ही कढाईमध्ये, कारण ही कढाई जास्त मोठी पण नाही, साबुदाणा शिजून जास्त बाहेर येऊ शकतो, त्यामुळे मी या 2 कढाईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. जर मोठं पातेलं किंवा जास्त मोठी कढाई असेल तर तुम्ही सगळं एकत्र करू शकता. एक ग्लास जर साबुदाणा असेल तर त्यासाठी 3 ते 3.5 ग्लास आपले इथे पाणी वापरायचं आहे. साबुदाणा कसा आहे त्यावर सुद्धा अवलंबून असतं. जर पाण्याची आवश्यकता वाटली तर तुम्ही नंतर कोमट करून पाणी देखील टाकू शकता, किंवा घट्ट वाटलं तर पाणी टाकायचं आणि पातळ जर वाटलं तर थोडा साबुदाणा अजून शिजवून घ्यायचा आहे. थोडं कमी जास्त पाणी होऊ शकतं, कारण साबुदाणा प्रत्येक हा वेगळा असतो. तर काही साबुदाण्याला शिजण्यासाठी पाणी जास्त लागतं तर काही साबुदाण्याला पाणी कमी लागतं. परंतु मी घेतलेलं प्रमाण अगदी योग्य आहे. म्हणजे एक ग्लास जर साबुदाणा असेल तर 3 ते 3.5 ग्लास किंवा 4 ग्लास पाणी इथे वापरायचं आहे. जर पाणी साबुदाणा शिजवताना कमी पडलं किंवा तुम्हाला वाटलं साबुदाणा शिजलेला नाही आणि पाणी कमी पडत आहे तर त्यावेळी गरम पाणी टाकून घ्यायचं आहे साबुदाण्यामध्ये. साबुदाण्याला एकदम चकाकी आल्यानंतर साबुदाणा हा शिजला म्हणून समजायचा आहे. चला तर एका कढाईमध्ये साबुदाणा टाकून घेतला, आता दुसऱ्या कढाईमध्ये सुद्धा साबुदाणा टाकून घेणार आहे. तर एक तर माझ्याकडे मोठं पातेलं नाही जास्त, त्यामुळे मी यामध्येच 2 कढाईमध्ये शिजवलेला आहे. जर तुमच्याकडे पातेलं असेल तर तुम्ही नक्कीच एका पातेल्यामध्ये शिजून घेऊ शकता. चला तर मग दोन्ही कढाईमध्ये आता साबुदाणा शिजत आहे. तर दोन्ही कढाईमध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर साबुदाण्यातलं पाणी थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता इथे फुल गॅस ठेवायचा आणि साबुदाणा छान असा शिजवून घ्यायचा आहे. प्रमाण तुमच्या लक्षात जर आलं नसेल तर मी योग्य प्रमाण हे डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. चला तर मग आपला साबुदाणा इथे छान असा शिजलेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी शिजलेला आहे, पूर्णपणे शिजलेला नाही. जेव्हा एकदम चकाकी येईल तेव्हा समजायचं साबुदाणा एकदम परफेक्ट शिजलेला आहे, अजून पांढरा दिसत आहे. आता मी साबुदाणा शिजत आलेला आहे, त्यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा सालं काढून घेतलेला आहे वरचं. त्यानंतर किसणीवरती किसून अशा प्रकारे याचा आपल्याला जो किस असतो ना चुरा, तो यामध्ये घालायचा आहे. म्हणजे साबुदाणाच्या पापड्या एकदम मस्त दिसतात. एकच बटाटा इथे मीडियम साईजचा वापरलेला आहे, दोन्ही कढाईमध्ये हा किसून टाकणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने या पापड्या आहेत, योग्य प्रमाण घेऊन जर बनवल्या तर अजिबात ह्या चुकत नाही. तर चकाकीसुद्धा आलेली आहे साबुदाण्याला, बघू शकता. अजून 1-2 मिनिट आपण असा शिजवून घेऊया, त्यानंतर आपण याला गॅस बंद करूयात. चला तर दुसऱ्याही कढाईमध्ये आपण हा बटाटा टाकून घेणार आहोत. आपण सगळं नंतर एकत्र करणार आहोत तरीसुद्धा व्यवस्थित असा शिजला जावा त्यासाठी दोन्ही कढाईमध्ये मी ते बटाटा टाकलेला आहे. तुम्हाला नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी देखील चालणार आहे. तर बघू शकता किती चकाकी आलेली आहे, एकदम ट्रान्सपरंट हे मिश्रण दिसत आहे. लगेच गॅस बंद करायचा आणि लगेच पापड्या बनवायला घ्यायच्या आहेत.
चला तर दोन्ही कढाईमधलं मी एकाच कढाईमध्ये हे मिश्रण ओतून घेणार आहे, कारण ते सुरुवातीला मी बाहेर येऊ नये म्हणून मी तसं केलं होतं. आता सगळं एकत्र करून घेणार आहे आणि छान अशा पापड्या आपण बनवून घेऊयात. आता इथे गॅलरीमध्ये सकाळी सकाळी थोडंसं ऊन येतं तेव्हा मी इथे एक सतरंजी आथरवलेली आहे खाली. त्यानंतर त्यावरती एक प्लॅस्टिकचं कवर आथरलेलं आहे, म्हणजे एक प्लॅस्टिक पेपर आहे तो आथरवलेला आहे आणि त्या पेपरवरतीच मी ह्या पापड्या बनवून घेणार आहे. शक्यतो प्लॅस्टिक पॉलिथिन जे असतं ना त्यावरच ह्या पापड्या बनवायच्या. साडी किंवा इतर कोणत्याही कापडावरती ह्या पापड्या बनवू नयेत, त्या चिटकतात, लवकर निघत नाही. त्यामुळे पॉलिथिन किंवा अशा प्लॅस्टिकच्या पिशवी जर असेल मोठी तर त्यावरती सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. तर माझ्याकडे भरपूर मोठी पिशवी आहे, परंतु मी तिला कट केलेलं नाही, जेवढ्या बसतील तेवढ्या बसवणार आहे यावरती. त्यानंतर दुसऱ्या वेळेस मी हिला कट करून घेणार आहे. चला तर मग आता मस्त सकाळची वेळ आहे, आता 8 वाजलेले आहेत. मस्त गरमागरम सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये ह्या पापड्या बनवत आहे. एकदम सहज बनवल्या जातात, बघू शकता अजिबात वेळ लागत नाही, टाकल्यावर लगेच पांगली जाते. तर एकटीसुद्धा भरपूर साऱ्या पापड्या ह्या बनवू शकतात. तर बघू शकता अजिबात वेळ लागत नाही, फक्त पळीने टाकून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं वरून फैलायचं आहे, म्हणजे पसरवायचं आहे, लगेच पापडी तयार होते. चला तर मग सगळ्या पापड्या याच पद्धतीने बनवून घेऊयात. आजचा व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच एक लाईक करा. या उपवासाच्या पापड्या नक्की बनवून बघा. एक थेंबभर यामध्ये तेल किंवा तूप काही वापरले नाही आहे. चला तर मग सगळ्या पापड्या याच पद्धतीने बनवून घेऊयात. या पापड्या वर्ष ते 2 वर्ष एकदम मस्त टिकतात. जर कडकडीत उन्हामध्ये चांगल्या वाळून घेतल्या तर अजिबात त्यांना आळी काही लागत नाही किंवा किडे वगैरे सुद्धा लागत नाही. चला तर सगळ्या पापड्या इथे बनवून झालेल्या आहेत. थोडंसं माझं मिश्रण उरलेलं आहे, तर मी ज्या तांदळाच्या पिशव्या असतात ना डीमार्टमधल्या, त्या थोड्याशा जाड असतात, त्या घेतलेल्या आहे कट करून. यावरती मी आता काही उरलेल्या पापड्या टाकून घेणार आहे. तर एकदम सोप्या आणि झटपट तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. सकाळी सकाळी जर बनवल्या तर अगदी कमी वेळेमध्ये ह्या बनवून तयार होतात. चला तर मग सगळ्या पापड्या याच पद्धतीने मी आता या कागदावरती किंवा प्लॅस्टिकवरती घालून घेणार आहे. सगळ्या पापड्या इथे तयार झालेल्या आहेत. आता मस्त 2-3 तास इथे ऊन आहे, तर या थोडा वेळ उन्हात ठेवणार, त्यानंतर मग अशाच ठेवून द्यायच्या आहे गॅलरीमध्ये, हवेने त्या बऱ्यापैकी सुकल्या जातात. तर आता जेव्हा ऊन येईल गॅलरीमध्ये किंवा तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्येच ह्या पापड्या वाळून घेऊ शकता. जर नसेल 1-2 तासांसाठी जर ऊन येत असेल तर तेव्हा तुम्ही तिथे वाळू शकता आणि नंतर अशाच गॅलरीमध्ये सावलीत ठेवू शकता. चला तर मग आता दुपारची वेळ आहे, सावलीमध्येच ह्या पापड्या आहेत. आता फक्त 2 तास उन्हामध्ये होत्या त्या, 9 ते 10, 10 ते 11 पर्यंत. तर दुपारी एकदम मस्त अशा सुकलेल्या आहेत, त्यांना पलटून घेऊयात. अजिबात चिटकत नाही या प्लॅस्टिकला, लगेच पलटली जाते, बघू शकता.
आता दुसऱ्या साईडने याला पलटून घ्यायचं आहे. सगळ्या पापड्यांना याच पद्धतीने पलटून घेऊयात आणि रात्रभर या फॅन खाली ठेवायच्या आहेत. म्हणजे थोडंसं कापड वगैरे टाकायचं किंवा मग काही जाळी वगैरे असेल तुमच्याकडे, ओढणी, पातळ ओढणीसुद्धा यावरती रात्रभर टाकून फॅन खाली ठेवायच्या आणि सकाळी पुन्हा उन्हामध्ये ठेवायच्या. जर दिवसभर ऊन असेल तर काही हरकत नाही, दिवसभर उन्हामध्ये सुद्धा ठेवू शकता. चला तर मग आता दुसऱ्या दिवशी अशा दिसत आहे. सकाळी मी पुन्हा सकाळी उन्हामध्ये ठेवलेल्या आहेत. तर तिसऱ्या दिवशी या पापड्या एकदम कडक अशा वाळलेल्या आहेत. जर कडकडीत उन्हामध्ये जर 1-2 दिवसामध्ये ह्या पापड्या तयार होतात तर मला 2 दिवस लागलेले आहेत. म्हणजे पहिल्या दिवशी केल्या त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा मी कडक अशा उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहे आणि तिसऱ्या दिवशी सकाळी आपल्या पापड्या एकदम परफेक्ट झालेल्या आहे. म्हणजे 2 दिवस पूर्ण लागलेले आहेत. चला तर मग किती मस्त अशा ट्रान्सपरंट दिसत आहे या पापड्या, एकदम मस्त पारदर्शक झालेल्या आहेत. चला तर मी तुम्हाला या पापड्या तळून देखील दाखवते कशा झालेल्या आहेत ते. तर एकदम मस्त आणि झटपट या पापड्या बनलेल्या आहेत, सोप्या पद्धतीने बनवलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही सुद्धा बनवून बघा. चला तर कढाईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. ह्या आता उपवासाला करायच्या असतील तेव्हा तुम्ही शेंगदाण्याच्या किंवा तुपामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. इथे मी शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलेलं आहे. शेंगदाण्याच्या तेलामध्ये छान अशा पापड्या तळून घ्यायच्या. अगोदर तेल गरम आहे की नाही, कडक तापलं की नाही त्यासाठी मी थोडासा तुकडा टाकलेला होता. आता एक पापडी टाकून घेतलेली आहे. याला थोडंसं असं प्रेस करायचं, दाबून घ्यायचं आहे झारीने आणि छान अशा आपल्या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता दुप्पट तिप्पट या पापड्या फुलतात आणि खूपच मस्त लागतात. बघू शकता मस्त पांढरी शुभ्र आपली ही पापडी ते बनून तयार झालेली आहे. जे आपण एक बटाटा यामध्ये किसून टाकलेला होता तो सुद्धा यामध्ये दिसत आहे. चला तर अजून 2 तुम्हाला पापड्या तळून दाखवते. दुसरी सुद्धा मी टाकून घेतली, ती सुद्धा छान अशी पांढरी शुभ्र फुललेली आहे. अजिबात या काळ्या पडल्या नाही किंवा यांचा रंग अजिबात बदललेला नाही. एकदम पांढऱ्या शुभ्र या पापड्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. उपवासाच्या पापड्या तुम्हाला कशा वाटल्या, तुम्ही सुद्धा या पद्धतीचे या उपवासाच्या साबुदाण्याच्या पापड्या नक्की बनवून बघा. जराही व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा. चला तर आपल्या इथे पापड्या सगळ्या तळून झाल्या आहे, म्हणजे तुम्हाला 3 पापड्या तळून दाखवलेल्या आहेत. या पापड्या मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. एकदम पारदर्शक पांढऱ्या शुभ्र या पापड्या इथे तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता दुप्पट ते तिप्पट ही पापडी आपली इथे फुललेली आहे. खूप मस्त लागतात, झटपट तयार होतात, कमी वेळेमध्ये भरपूर साऱ्या पापड्या तुम्ही इथे बनवू शकता. चला तर ही पापडी तुम्हाला मी तोडून देखील दाखवते, एकदम हलकी फुलकी झालेली आहे. तर बघू शकता तोडल्यावरती लगेच तुटली गेली आहे, एकदम कुरकुरीत मस्त ह्या पापड्या झालेल्या आहेत. सगळ्या पापड्या याच पद्धतीने मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. हातावर जर चुरगळला बोटावर तर लगेच चुरा होतो. किती मस्त दिसत आहे या पापड्या. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूयात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.